इंद्रायणी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, गावातील सर्वजण मंदिरामध्ये जमतात. व्यंकू महाराजांनी सर्वांसाठी एक संदेश लिहिलेला असतो. त्यात लिहिलेलं असतं, दत्तोबाचं घर एका अपघातात जळून गेलं. आपण सर्व गावकरी मंडळी जाणतो, फक्त वस्त्रांशिवाय त्यांच्याकडे काहीही राहिलेलं नाही. विठ्ठल कृपेने त्यांचा जीव वाचला, हीच एक चांगली गोष्ट झाली. तर मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो, सर्वांनी दत्तोबा आणि त्यांच्या कुटुंबासाठी मदत निधी उभारावा. तेव्हा सर्वजण आपल्या परीने जेवढं जमेल तेवढं दत्तोबाला मदत करायचं ठरवतात. इकडे इंदू आणि आनंदीचा मुलगा सोबत खेळत असतात. तेव्हा आनंदी त्या दोघांना अडवते आणि म्हणते, तू जा खेळायला आणि इंदूला मी नंतर पाठवते. आनंदी इंदूला म्हणते, जेवण कसं होतं? शिळं होतं पण चांगलं होतं ना? आता आपण जेवण करतो, त्याच्यानंतर ताटाचं काय होतं? ते खरकटं होतं. मग ते खरकटं झाल्यानंतर धुणार कोण? तू धुवायचं. घराची राख झाली तीच राख भांड्याला लाव, एकदम उजळून टाक भांडी, एकदम निर्मळ लख्ख करून टाक, चल. नंतर आनंदी तिला भांड्याकडे घेऊन जाते. इंदूला भांडी दाखवते आणि म्हणते, बऱ्याच दिवसापासून वाटत होते की सगळी भांडी काढावी आणि घासून टाकावी, केवढी घाण झाली आहेत. पण आज तुझं नशीब चांगलं म्हणून ही सगळी भांडी तुला घासायचा योग आलाय, घासशील ना? तेव्हा इंदू म्हणते, विठ्ठलाचं नाव घे आणि करा कामाला सुरुवात. इंदू भांडी घासायला सुरुवात करते. आनंदी घरात गेल्यानंतर नारायणी म्हणते, मी भांडी घासून घेते. पण आनंदी तिला थांबवते आणि म्हणते, कोणी करणार असेल तर आपण का करायचं काम? अगं तुझ्या वयाच्या पोरी काय करतात? स्टायलिंग करतात, फॅशन करतात, आई वडिलांशी खोटं बोलून सिनेमाला जातात. चल आज मी तुला मेहंदी लावते, असे म्हणून आनंदी नारायणीला घेऊन घरात जाते. इकडे इंदू भांडी घासत असल्यामुळे तिचे हात दुखत असतात. तेवढ्या तिथे इंदूची आत्या येते. इंदू आत्याला म्हणते, बरं झालीस तू आली, माझे हात खूप दुखत आहेत. तेव्हा आत्या म्हणते, मी काय तुला मदत करायला आले नाही, मोठ्या बाईंनी मला पाठवलंय तुझ्यावर लक्ष ठेवायला. उद्यापासून शाळेला जायची काही गरज नाही, अशी पण कुठे तू डॉक्टर होणार होतीस. तेव्हा इंदू म्हणते, आत्या असं नको ना करू. तेवढ्यात दत्तोबा तिथे येतो आणि सुशीलाला म्हणतो, सगळेजण आपल्यासाठी मदत निधी गोळा करणार आहेत. तेव्हा दत्तोबा इंदूला भांडी घासताना बघतो. दत्तोबा म्हणतो, एवढी भांडी घासायची तुला काही गरज नाही, उठ तिथून. तेव्हा सुशीला त्याला अडवते. तेव्हा दत्तोबा सुशीलाला म्हणतो, अगं काळीज आहे की नाही तुला सुशीला? तेव्हा सुशीला म्हणते, आहे पण दगडाच आहे. आमच्या लहानपणी आम्ही काही कामं केली नाही का? कामाची सवय चांगली असते. अगं सुशीला, आपलं घर छोटं होतं, एवढ्या कामाची सवय तिला नाही, लाज वाटायला पाहिजे तुला. सुशीला म्हणते, मी नाही सांगितलं तिला काम, मोठ्या बाईंना सांगितलं आहे. तुम्हाला जर एवढंच वाटत असेल तर मोठ्या बाईंकडे जा आणि परमिशन घ्या, मी करेल सगळं चकाचक. इकडे आनंदी नारायणीच्या हातावर मेहंदी लावत असते, पण तिला अचानक फोन आल्यामुळे ती बाहेर जाते. तेव्हा नारायणी तिचा हात धुवायला बाहेर येते. पाहते तर काय, इंदू भांडी घासत असते. तेव्हा नारायणी तिला विचारते, तू का भांडी घासत आहेस? कोणी सांगितलं तुला भांडी घासायला? तेव्हा इंदू म्हणते, मोठ्या बाईंनी. नारायणी तिला तिथून उठायला सांगते, पण तेवढ्यात आनंदीबाई तिथे येते. नारायणी आनंदीला म्हणते, यासाठी तू माझ्या हातावर मेहंदी लावत होतीस? अगं केवढीशी आहे ती, तिचा खेळण्याचा बागडण्याचं वय आहे आणि तू तिला कामाला लावत आहेस. तेव्हा आनंदी नारायणीला म्हणते, अगं तुझा भार कमी व्हावा म्हणून मी तिला सांगितलं, ज्याचं करायला जावं भलं ते म्हणतं माझंच खरं. इंदू देखील नारायणी आणि आनंदीला म्हणते, मी करते एकदम चकाचक भांडी. आनंदी नारायणीला जबरदस्तीने आतमध्ये घेऊन जाते. तर मित्रांनो, इंद्रायणी मालिकेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.